लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी अर्ज दाखल करण्याच्या कालच्या शेवटच्या दिवशी विविध नेत्यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले उत्तर मध्य मुंबई मतदारसंघात भाजपा महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम आणि उत्तर पश्चिम मुंबई शिवसेना महायुतीचे उमेदवार रवींद्र वायकर यांनी वांद्रे मुंबई उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल केला ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेना उमेदवार नरेश म्हस्के यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला तर दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातल्या शिवसेनेच्या उमेदवार यामिनी जाधव हो। यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला दक्षिण मुंबईत केलेली विकास कामं पाहता जनता नक्कीच भरघोस मतांनी विजयी करेल असा विश्वास यामिनी जाधव हो यांनी व्यक्त केला सगळ्यात म्हणजे एका महिलेवर त्यांनी जो विश्वास दाखवला महायुतीच्या सगळ्या मुख्य नेत्यांनी त्या विश्वासाला मी पुरेपूर घरी उतरेन हा मी उत शब्द आपल्या माननीय मुख्यमंत्री महोदयांचं म्हणणं आहे की टीकेला टीकेने उत्तर देण्यापेक्षा कामाने उत्तर द्या यावरून लोकांमध्ये या मतदार मतदारसंघामध्ये एक जोश आहे आणि दक्षिण मुंबई महायुतीचा भाले किल्ला आहे महायुतीचा भाले किल्ला असल्यामुळे या ठिकाणी महायुतीच्या उमेदवार यामिनीताई जाधव प्रचंड मताधिक्याने विजयी होतील गेले दोन वर्ष महायुतीने केलेलं काम राज्यातलं राज्याचा झालेला विकास आणि दहा वर्षामध्ये केंद्रामध्ये मोदी साहेबांनी केलेला विकास या विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही जातो पुढे बाकी आम्ही काही कुठलाही दुसरा मुद्दा आमचा नाही फक्त विकास विकास आणि विकास पालघर लोकसभेसाठी बहुजन विकास आघाडीकडून बोईसर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार राजेश पाटील यांनी शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला धुळे लोकसभा मतदारसंघात मोतीलाल बच्छाव यांनी काँग्रेसचे पर्यायी उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलाय तर संजय शर्मा यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला याच मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अब्दुर रहमान यांनीही अर्ज दाखल केला भिवंडी लोकसभेचे भाजपाचे उमेदवार कपिल पाटील यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आमदार किसन कथोरे यांच्यासह महायुती घटक पक्षातले अनेक कार्यकर्ते उपस्थित होते पालघर लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांनी अर्ज दाखल केला आहे